जालन्यात शिवसेना दलित आघाडीचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा विविध प्रलंबित मागण्यांच्या अंमलबजावणीसाठी काढण्यात आला मोर्चा दलित जिल्ह्यातील दलित आदिवासी यांचं भूमी धरण कस्तपट्टे यांच्या नावे करून त्यांना सातबारा देण्याची मागणी जालना शिवसेना दलित आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला विविध प्रलंबित मागण्यांच्या अंमलबजावणीसाठी अंबड चौफुले ती जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला यावेळी जिल्ह्यातील दलित आदिवासी यांचे भूमिधारण धारण कस्तपट्टे यांच्या नावे करून त्यांना सातबारा देण्याची मागणी करण्यात आलेली आहे तसेच कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमानी योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करून निराधारांना पंधराशे रुपये ऐवजी तीन हजार रुपये देण्यात यावेत या मागणीचं निवेदन जालना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे मुख्यमंत्र्यांपर्यंत हा आक्रोश पोहोचवण्यासाठी हा मोर्चा काढला गेल्याची माहिती मगरे यांनी दिली आहे जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील जैनपूर कोठारा गाव आहे या ठिकाणी जिल्हाधिकारी पोलीस यांच्या आदेशानं गरिबांच्या जमिनी या प्रकल्पासाठी खाली केल्या जात असल्याचं मगरे म्हणाले या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्यानं गरिबांची घरं आणि पाळीव प्राणी जमिनीत गाडण्याचं काम के प्रशासनानं केलंय हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना जिल्हा प्रशासनानं हस्तक्षेप करत जमिनी खाली करण्याचं काम सुरू केलंय न्यायप्रिय प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांनी जाऊ नये असा इशारा देखील मगरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे अंबड चौपुली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चात दलित आदिवासी भूमिहीन कास्तकार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते शिवसेना दलित आघाडीच्या वतीने गेले अनेक वर्षापासून आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावरचा संघर्ष सुरू आहे अनेक वेळा आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा जो अधिनियम आहे महाराष्ट्र शासनाने पारित केलेला त्याच्यामध्ये ज्या तरतुदी आहेत ती पहिली तरतूद ही आहे की एक एप्रिल एकोणीशे ते चौदा एप्रिल एकोणीशे नव्वदच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी दलित आदिवासी आणि भूमिहीन कास्तकारांचे शेतीसाठी झालेलं अतिक्रमण आहे हे नियमानुकूलित करून त्यांना सातबारा देण्यात यावा आणि याच मा याच अधिनियमाला धरून आमची मागणी आहे की आम्हाला या अधिनियमानुसार सातबारा बारा मिळायला पाहिजे जालना जिल्ह्यामध्ये सन एकोणीसशे अडुसष्ट पासून माझ्याकडे आंदोलनाच्या माध्यमातून जे मी त्यांचे डॉक्युमेंट्स कागदपत्र बघतोय तर काजळ्यापासून बघितले बघितलं तर मी त्यांना एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरचा त्यांचा पहिला पंचनामा तलाट्याचा आहे अशा पद्धतीने एकोणीसशे एकोणसत्तर अडुसष्ट एकोणसत्तर पासून जर यांच्या ताब्यात जमिनी असतील आणि काही कास्तकऱ्यांना जर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये तहसीलदाराच्या स्तरावर त्यांना प्रदान केल्याचं प्रमाणपत्र दिलेलं असेल अशा जमिनी सुद्धा आज रोजी त्यांच्या त्यांचे नाव सात आले नाहीत आणि म्हणून सातत्याने माझी ही मागणी आहे कायदेशीर की आम्हाला अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीशे एक्क्याण्णवच्या कायद्याने आम्हाला आमच्या नावावर जमिनी झाल्या पाहिजेत तर अशा पद्धतीने आजचा जो मोर्चा आहे आज आम्हाला या रखरख्या उन्हामध्ये येण्याचं कारण एकच आहे की आम्ही जवळपास माझ्या आंदोलनामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के गायरान कास्तकरी दलित आदिवासी भूमिन गायरन तरी हे न्याय प्रविष्ट प्रकरणामध्ये आज न्यायालयात वरिष्ठ न्यायालय जालना येथे आहेत काय हा तर हा आहेत तर अशा परिस्थितीमध्ये आज रोजी महाराष्ट्रामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये शासनाने सौर ऊर्जा प्रकल्प राबविण्याचा या ठिकाणी त्यांचं धोरण आहे पण शासनाचं धोरण हे आहे की सौर ऊर्जा प्रकल्प उभारताना किंवा राबवताना त्यांनी पडीत जमीन असायला पाहिजे डोंगराची जमीन असायला पाहिजे दऱ्या खोऱ्याची जमीन असायला पाहिजे जी कधी पिकतच नव्हती परंतु आज रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने एस पी साहेबांना पत्र दिलं जातं तहसीलदारांना आदेश दिला जातो आणि मग त्या ठिकाणी भूमी अभिलेखाचे लोक असतात पुन्हा तुमचे एम चे लोक असतात आणि संबंधित ज्या कंपनीला हे सौर उर्जा उभारणीचं काम दिलेलं आहे त्या कंपनीचे जवळपास पन्नास साठ लोक त्यांच्या मशिनरी या सगळा जमा आमच्या गायरान कास्तकऱ्यांच्या मळावर आलेला आहे याचं उदाहरण द्यायचं असेल तर आज जैनपूर कोठारा तालुका भोकरदन हे प्रकरण आज रोजी जालना येथील वरिष्ठ न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये त्यांनी कसल्याही प्रकारची त्या ठिकाणी नोटीस दिली नाही किंवा सूचना केली नाही आणि त्यांनी डायरेक्ट हा डायरेक्ट डायरेक्ट त्यांनी त्या ठिकाणी जाऊन जमीन ताब्यात घेण्याचा म्हणजे बिलकुल म्हणजे प्रयत्न नाही त्यांनी ताब्यातच घेतली जमीन त्या ठिकाणी ताब्यात घेत असताना त्या लोकांचे घर त्यांनी उद्ध्वस्त केले घर उद्ध्वस्त करत असताना त्यांच्या बकऱ्या कोंबडे माझ्याकडे सबळ पुरावा आहे हे सगळं त्यांनी दाबून टाकलं त्या ठिकाणी एवढा अत्याचार त्या ठिकाणी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडून झालेला आहे तर एवढा म्हणजे ही म्हणजे निजामी राजवटीपेक्षाही तर आमची मागणी हीच आहे की आम्हाला म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे च्या कायद्याने त्यानंतर अठ्ठावीस कोर्टाच्या आदेशाने त्यानंतर आता पंचवीस जुलै दोन हजार चोवीसच्या उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ संभाजीनगर संभाज यांनी जो एका हिंगोलीच्या प्रकरणामध्ये आदेश दिलाय जर अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा कायदा सांगतो की एक एप्रिल एकोणीशे अठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीशे नव्वदच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी दलित आदिवासी भूमिन कास्तकरांचं जे शेतीसाठी झालेलं अतिक्रमण आहे ते नियमानुकूलित करा आणि जर ह्या अर्जदाराचा जर एकोणीसशे चौऱ्याऐंशी चा जर पंचनामा असेल तहसीलदाराचा तर याला जमिनीच्या नावावर केली पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीचा आम्हाला आमच्या जमिनी आमच्या नावे झाले पाहिजेत जोपर्यंत म्हणजे आमचे न्यायपृष्ठ प्रकरण आहेत त्या प्रकरणामध्ये सौर प्रकल्प झाला नाही पाहिजे त्या जैनपूर कोठारचा प्रकल्प जो आहे होऊ लागला तो बंद झाला केला पाहिजे जिल्हा अधिकाऱ्यांनी आणि म्हणून अशा पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत आणि जनरल मागण्या आमच्या एक दोन आहेत की ज्या की ज्या योजना की ज्यांना घरकुल नाही महाराष्ट्र शासनाने घरकुल असा कायदा केला दोन हजार बावीस चोवीसच्या सौरांसाठी घरी पण जो खरा लाभार्थी त्याला घर दिल्या जात नाही निराधाराचा वर्ग आहे त्या निराधारांना जो खरा निराधार आहे त्याला त्याचा लाभ मिळत नाही मी त्यांना पटवून दिलं तर त्यांनी सांगितलं की आम्ही आता शुक्रवारी या सगळ्या विषयावर म्हणजे कमिटी म्हणजे स्थापन करू त्या कमिटी मध्ये तुमचे लोक संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलू आणि ह्या प्रश्नावर आम्ही तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं आम्ही तुम्हाला सविस्तर उत्तर देऊ